नेवासा तालुक्यात बायोगॅसने पाच जणांचा मृत्यू झाला असून मृतकांच्या कुटुंबियांना vikhe पाटलांनी भेट दिली आहे. नेवासा तालुक्यातील बायोगॅसच्या विहिरीत पडून पाच व्यक्तींचा दोन दिवसांपूर्वी मृत्यू झाला. मांजरीला वाचवताना ही दुर्घटना घडली. यात एकाच कुटुंबातील चार तसेच शेतावर कामाला असलेला गडी अशा पाच जणांचा विहिरीत पडून गुदमरून मृत्यू झाला. तर मृत व्यक्तींच्या कुटुंबियांची पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी भेट घेत सांत्वन केलं. नेवासा तालुक्यातील वाकडी येथे बायोगॅसच्या विहिरीत पडलेल्या मांजराला वाचवताना सहापैकी पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. महसूल मंत्री तथा अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी नेवासा तालुक्यातील वाकडी येथे घडलेल्या घटनेतील काळे आणि पवार कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केलं, तसेच घटनास्थळाची देखील पाहणी केली. झालेली घटना दुर्दैवी असून सध्या निवडणुकीची आचारसंहिता सुरू असल्याने काही अडचणी आहे. मात्र तरी देखील निवडणूक आयोगाची परवानगी घेऊन संबंधित कुटुंबाला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळवून देण्यासाठी प्रस्ताव पाठवू असं vikhe पाटील यांनी म्हटलंय. तर ज्या मांजराला वाचवण्याच्या प्रयत्नात पाच जणांचा मृत्यू झाला ते मांजर मात्र अद्यापही विहिरीतील कपारीत जिवंत अडकलंय. बायोगॅसच्या विहिरीत मृत्यूचं तांडव घडल्याने या मांजराला वाचवण्यासाठी कुणीच पुढे येत नाहीये. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.